तर रामराम शेतकरी मित्रांनो, आपल्या वेगवेगळ्या पिकामध्ये वेगवेगळ्या रस शोषण करणाऱ्या किडींचा, त्याच्यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या आळ्यांचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो आणि आपण महागातली महागडे जे काही कीटकनाशकं, अळीनाशकं आणून आपल्या पिकावरती फवारणी करतो, परंतु त्याचे म्हणावं तसे रिझल्ट भेटत नाही. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे त्या कीटकनाशकांचा त्या किडींवरती, अळ्यांवरती जो काही रेजिस्टन्स आहे तर तो कधी कधी डेव्हलप झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो, आपल्याला या रस शोषण करणाऱ्या किडींच्या नियंत्रण करण्यासाठी लिंबोळी अर्कची जर फवारणी केली तर खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट आपल्याला मिळालेले पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, Patil Biotech कंपनीचं निम 10000 PPMचं एक जबरदस्त लिंबोळी अर्क असलेला जो प्रोडक्ट आहे तर तो उपलब्ध असल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, आपण याची प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी फक्त 25 मिली वापर करू शकतो. याचा फायदा काय होणार आहे, ज्या काही रस शोषण करणाऱ्या किडी, ज्या काही आळ्या वगैरे आहेत त्यांचं पूर्णपणे जी काही प्रजननची जी प्रक्रिया आहे तर ती पूर्णपणे बंद होते आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, याचा कुठल्याही प्रकारे कोणत्याही किडीवरती रेजिस्टन्स डेव्हलप होत नाही. आणि एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे तुम्ही कोणत्याही कीटकनाशकासोबत, अळीनाशकासोबत, बुरशीनाशकासोबत निम 10000 PPMचे हे जे काही औषध आहे तर याची फवारणी करू शकता. उत्तम रिझल्ट मिळवण्यासाठी आजच आपल्या पिकावरती निम 10000 PPMची फवारणी करा. धन्यवाद.